यानंतरचा सन्मान आपण ज्यांचा करणार आहोत त्यांची आपण एक पाठीमागे ध्वनिचित्रफीत बघूया आणि त्यांचा सन्मान करूया. विजय पाटकर, दिग्दर्शक. विनंती करतो या ठिकाणी यावर्षीचे पुरस्कारप्राप्त सन्माननीय रबर स्टार दिग्दर्शक विजय पाटकर यांना. मी विनंती करतो विजयजी पाटकर यांना की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
नमस्कार. व्यासपीठावरील आमचे मित्र आणि आमचे लाडके खासदार अरविंदजी सावंत, पद्माताई माणिकराव आणि मान्यवर स्वप्नील जोशी, आमची जान्हवी पवारसाहेब, रामानंद आणि आपण सगळे. खरंच योग चांगला होता संतोष अशासाठी की आत्ताच झी टॉकीजला दादा कोंडकेचे सिनेमे दाखवले गेले की त्याच्या अगोदर कोणी बघितले नव्हते. पांडव हवालदार म्हणून दिले, तुम्ही दिलेच नव्हते आणि त्याच्या सगळ्या जाहिराती मी केल्या होत्या. म्हणजे कॉमेडीसाठी, म्हणजे कॉमेडी दादांचे फिल्म येतात तर त्याचं प्रमोशन एक केलं होतं. त्यानंतर मी काय स्वप्नील जोशीच्या अभिनय फॅमिलीमधला नाही, मी काय बच्चनच्या फॅमिलीमधला मी नाही, पण दादा कोंडकेंच्या फॅमिलीमधला मी आहे.
असं मला वाटतं. लहानपणापासून सिनेमे बघितले, ते मराठी सिनेमा बघायचो नाही लहानपणी, मुळीच नाही, काही संबंधच नव्हता मराठी सिनेमा, मराठी नाटकं. पण जे काही मराठी सिनेमे बघितले आहेत ते दादा कोंडकेंचेच बघितलेले आहेत. ते वाटायचं असं काहीतरी करायला हवं, असं काहीतरी करायला हवं. आणि त्यातल्या त्यात सावंतसाहेब एक 2-3% ती कॉमेडी आम्हाला करता आली. लावका लात नावाचा मी सिनेमा केला होता, तो मी टोटली इन्स्पायर्ड बाय दादा कोंडके असा होता. मी दादा कोंडकेसारखा परफॉर्मन्स मी केला नव्हता, पण स्टाईल जी होती ती दादांची होती. प्रयत्न केला होता, आम्हाला काय जमणार हो, दादा कोंडकेंनी जे करून ठेवलं आहे. तसं स्वप्नील म्हणाला म्युझिक, म्युझिक आम्ही करतो, आम्हाला कळतं म्युझिक, गाणं कळतं, सगळं येतं. पण डिरेक्टर जेव्हा होतो, प्रोड्युसर जेव्हा होतो, तर तशी गाणी करता येत नाही हो, नाही करता येत तशी गाणी. मी 10 मराठी सिनेमे केले, माझी बायको माझी भांडते, 10 मराठी सिनेमे केले तू डिरेक्ट, त्यातलं एक गाणं मला सांगू जे सुपरहिट गाणं आहे तुझ्या सिनेमातलं, नाही करता आलं, ठरवून नाही करता आलं मला. पण न ठरवता दादानी अशी गाणी केलेली आहेत. मग दादानी 100 गाण्यांमधली 95 गाणी हिट आहेत, एवढी हिट आहेत. म्हणजे रामानंद त्यांचा ठेका म्हणा, तू म्हणा, तू आज तू शाहीर झाला आहेस, ती परंपरा आहे त्यांची, त्यामुळे आज तू शाहीर आहेस, त्यांची परंपरा आहे म्हणून मी ॲक्टर आहे. आज माझं खूप भाग्य आहे की मी भायखळ्याच्या पुढे भेंडी बाजारात जन्मलो, त्यामुळे मला मातीतली एक शैली, खूप शाहिरी किंवा एक रिदम म्हणा किंवा परफॉर्मन्स म्हणा, एक मातीतला परफॉर्मन्स आम्हाला करता आला. आज ह्या भागातले जन्मलेले बघा, यांना विचारा, आज हे वाघ आहेत because of ह्या एरियात जन्मले आहेत म्हणून, असं मला एक वाटतंय. इकडचे आम्ही जन्मल्यामुळे आज गिरगावातला आमचा स्वप्नील गिरगावातला आहे. तुमचं हे अरे एको काय येतोय दोनदा बोल एको, हो घाबरतोय माझाच आवाज. सुनील बघ जरा काय ते. हां, तर खूप बरं वाटतं. त्यामुळे संतोष, माझं नाव कोणी सुचवलं सांगितलंच नाही, तूच स्वतः अच्छा, तर आभारी आहे तुझा. मी महाराष्ट्र सांस्कृतिक न्यासाचा आभारी आहे, मी माणिकताई पद्माताईंचा, माणिकदादा पद्माताईंचा खूप खूप आभारी आहे की ह्या नावाचं, स्वप्नीलने म्हटल्याप्रमाणे ह्या नावाचं पारितोषिक आयुष्यात पहिल्यांदा माझ्या घरी येतं आहे. तर आजपर्यंत मी आठवणी घेऊन गेलो होतो, दादांचे सिनेमे मी घेऊन गेलो होतो, पण आज त्यांच्या नावाचा पुरस्कार वर असा आहे आणि खाली नाव आहे विजय पाटकर. आयुष्यभर. आणि आता परत एक कंप्लेंट केली मी, आता हो प्राइजेस खूप मोठी मोठी मिळतात, अजून एक घर द्यावं आम्हाला. <laughs> पण ट्रॉफ्या मिळतात, खरंच छान छान ट्रॉफ्या मिळत आहेत. आता परवासुद्धा एक्सलन्स अवॉर्ड, मीडियाचा एक्सलन्स अवॉर्ड मला विशेष सत्कार आहे, त्याचं पण त्याची ट्रॉफी पण माझी बायको म्हणते, पण आता दादा कोंडके म्हटलं काय म्हणत नाही, पण बाकीचे प्रायजेस मला सांगते फोटो पाठव, ते घरी आणायचे की नाही मी ठरवीन. त्यामुळे आता एक अजून एक घर हवं, 10% झालं, आता 12% घर द्या आम्हाला जोगापाट्स. पण खरंच ह्या तुमच्या प्रेमामुळेच आम्ही काम करू शकतो आहे. अजूनही पुरस्कार घेण्याची हाव आहे, खूप खूप हाव आहे, खूप प्रायजेस घेत राहणार, ते अशासाठी घेत राहणार, त्याबरोबर मी तुम्हाला चांगलं काम करत राहीन याची ग्वाहीसुद्धा देतो. आणि पुन्हा एकदा तुम्ही ह्या मला पारितोषिक दिलं, मला समजलात, तर तुम्हा सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.